ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उंब्रज पोलिसांकडून मोटरसायकल चोरटा जेरबंद, 20 हजाराचा मुद्देमाल हस्तगत. उंब्रज तालुका कराड येथील पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे आणि टीमने मोटरसायकल चोरटा जेरबंद करून 20,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 6 मार्च रोजी रामचंद्र मारुती यादव, राहणार विहे, तालुका पाटण यांच्या मालकीची हिरो स्प्लेंडर प्लस कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 11 AR 3803 ही IDBI बँकेसमोरून चोरीला गेल्याची तक्रार उंब्रज पोलीस स्टेशनला दाखल होती. त्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी कर्मचाऱ्यांना मोटरसायकलचा शोध घेण्याबाबत कर्मचाऱ्यांना दिलेल्या सूचनेनुसार पेट्रोलिंग करत असताना उंब्रज हिंगनोळे रोडवर किडीकिडी नावाच्या ओढ्याशेजारी निखिल सुरेश सपकाळ, वय वर्ष 23, हा निगडी मसूर याला सदर मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान ताब्यात घेऊन उंब्रज पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर सदर मोटरसायकल चोरल्याची त्यांनी कबुली दिली असून त्यास अटक करून गुन्हा दाखल करण्यात आल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी सांगितले. अधिक तपास पोलीस हवालदार प्रशांत सोरटे हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी रघुनाथ थोरात, उंब्रज.